आता यानंतर अध्यक्षीय भाषण.
सर्वांना माझे नमस्कार. मी इयत्ता पहिली शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, जाधव वस्ती, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी आत्ता माझ्या भाषणाला सुरुवात करतो. रधुरा रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. मी महात्मा गांधी बोलतो. माझा जन्म दोन ऑक्टोबर रोजी पोरबंदर पोरबंदर इथे झाला. मी मॅ मी मॅट्रिक झालो आणि नंतर बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेलो आणि तिथं तिथे गेल्यावर हे ब्रिटिश लोकांकडून हिंदू लोकांचा अपमान पाहून मला फार वाईट वाटे.
हां. अरे कोण आले काय?
एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.